आपल्या पाल्यासाठी अकॅडमी शोधताय? मग चिंता नको. अपेक्स अकॅडमी, आदर्श शैक्षणिक संकुल, कुंडल road, Vita. J E E, NEET, M H T C E T साठी कोटाचे तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक, निसर्गरम्य व सुरक्षित कॅम्पस, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल व मेस, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम, स्वतंत्र अभ्यासिका. इयत्ता दहावी अपियर विद्यार्थ्यांसाठी मोफत ब्रिज कोर्स दिनांक एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. Apex academy, Vita.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
सुवर्ण व्यवसाय क्षेत्रात तसेच सामाजिक कार्यात अमूल्य योगदान देणाऱ्या शिवप्रताप व शालिमार उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय प्रताप शेठदादा साळुंखे यांच्या पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याचा गौरव करत जयंती कार्यक्रम VITA येथे संपन्न झालाय. या प्रसंगी शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे यांनी स्वर्गीय दादांचा सामाजिक कार्याचा वारसा पुढे अविरत ठेवण्यासाठी स्वर्गीय दादांच्या नावाने जीवन गौरव पुरस्कार देण्याची घोषणा केली. तसेच स्वर्गीय दादांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकणाऱ्या प्रतापशेठ दादा साळुंखे डॉट कॉम या संकेतस्थळाचे उद्घाटन करण्यात आले. त्यांच्या कर्तृत्वाला शाश्वत सन्मान देण्यासाठी VITA शहरात त्यांचा भव्य पुतळा उभारण्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील म्हणाले, आम्ही राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करीत असताना स्वर्गीय दादांचे आम्हाला अनमोल असे मार्गदर्शन लाभत असे. आज दादा आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे विचार व त्यांची शिकवण आजही आम्हाला मार्गदर्शन करीत आहे. तसेच जिल्हा शिक्षक बँकेचे माजी चेअरमन शिवाजीराव माने यांनी स्वर्गीय दादांच्या शिक्षणाविषयीच्या संवेदनशीलतेवर भाष्य केले. त्यांनी गोरगरिबांच्या शिक्षणासाठी केलेले उल्लेखनीय काम उपस्थितांना भावले. स्वर्गीय दादा हे एक उत्तम व्यावसायिक होते, परंतु दादांनी आपल्या व्यवसायासोबत सामाजिक बांधिलकीही तितक्याच मोठ्या प्रमाणात जपली व सामाजिक, राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रात चांगले काम करणाऱ्या अनेकांना दादांनी मदत केली, असे ॲडव्होकेट शौर्या पवार यांनी सांगितले. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे व्हाईस चेअरमन हणमंतराव सपकाळ, सामाजिक कार्यकर्ते विलासराव पाटील, सुरेश पाटील, शंकर मोहिते, प्रताप सुतार, राजू राजे, सुरेखा जाधव यांच्यासह अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केलेत. यावेळी या कार्यक्रमात सर्व संचालक, मोठ्या संख्येने मान्यवर, सभासद, ग्राहक उपस्थित होते. सूत्रसंचालन तेजस्वी पाटील यांनी तर आभार हणमंतराव पाटील यांनी व्यक्त केले. पुत्र श्री सतीश साळुंखे करणार दादांचे स्वप्न पूर्ण. स्वर्गीय दादांचे नेहमी स्वप्न होते की भारतभर विखुरलेल्या गलाई बांधवांनी एकत्र यावे. यासाठी दादांनी National Gold and Silver Refinery असोसिएशनची स्थापना केली. दादांचे उर्वरित स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांचे सुपुत्र सतीश साळुंखे यांनी पुढाकार घेतलाय. ते राष्ट्रीय रत्ने आणि दागिने परिषद N G G C I चे बोर्ड सदस्य आणि राष्ट्रीय सोने आणि चांदी रिफायनर्स आणि jewellers association N G S R J A चे राष्ट्रीय संयोजक आहेत. सत्तावीस आणि अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी VITA येथे अखिल भारतीय सोने आणि चांदी सूक्ष्म रिफायनर्स परिषद आणि प्रदर्शन आयोजित केलं जाणार आहे. सर्व गलाई बांधवांसाठी त्यांच्या व्यवसायासाठी ही एक मोठी संधी असणार आहे. यंत्रसामग्री, उपकरणे आणि अनेक मंत्री आणि मान्यवर या बैठकीला संबोधित करणार आहेत. संपूर्ण भारतातील गलाई बांधवांचा हा पहिलाच मोठा कार्यक्रम होणार आहे. Laxman Patil, seven star news, Vita.